मतदारसंघातील तलावांचे सुशोभीकरण व्हावे, जेणेकरून हे तलाव परिसराच्या सौंदर्यात भर टाकतील व एक प्रकारे ते पर्यटन स्थळ म्हणून विकसित होतील, या दृष्टीने आमदार अनिलभाऊ बाबर यांनी शासन दरबारी प्रयत्न केले होते. त्यानुसार खानापूर विधानसभा मतदारसंघामधील तीन तलावांच्या सुशोभीकरणासाठी सुमारे साडेनऊ कोटींचा निधी मंजूर झालाय. यामध्ये ढवळेश्वर विटा, पारे दरगोबा व आटपाडी या तलावांचा समावेश करण्यात आलाय. या तिन्ही तलावांचे किनारा सौंदर्यीकरण, हरितपट्टा, संरक्षक भिंत, हायमास्ट पोल, मनोरंजनासाठी बालोद्यान, नौकाविहार व स्वच्छतागृहे इत्यादी अशा पद्धतीने कामे करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुहास बाबर यांनी दिली आहे.
राज्य सरोवर संवर्धन योजनेअंतर्गत आपल्या खानापूर आटपाडी विसापूर मतदारसंघातील तीन तलावांना जवळपास नऊ कोटी पंचेचाळीस लाख रुपयाचा निधी आज मंजूर झालेला आहे. आमदार अनिल भाऊंच्या मार्फत त्यासाठी प्रयत्न चालला होता आणि आज खूप मोठं यश त्यांना या ठिकाणी नऊ कोटी पंचेचाळीस लाख निधी आणण्यामध्ये यश आलेलं आहे. मी या सगळ्यांच्या वतीनं, आमच्या दोन्ही तालुक्याच्या वतीनं अनिल भाऊंचं प-, प्रथम आभार मानतो. आटपाडी तालुक्यासाठी दोन कोटी पंच्याऐंशी लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. पारे येथील दरगोबा तलावासाठी तीन कोटी एकाहत्तर लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे आणि विटा ढवळेश्वर तलावासाठी दोन कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये असं जवळपास तब्बल नऊ कोटी पंचेचाळीस लाख रुपये आपल्या मतदारसंघासाठी आणण्यामध्ये अनिल भाऊंना यश आलेलं आहे. आटपाडी आणि पारे तलावाचा सुशोभीकरणाचा शब्द आम्ही मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिला होता, तो आज आपण या ठिकाणी पूर्ण करतोय. आणि मागच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये विटा ढवळेश्वर तलावाचं सुशोभीकरण करण्याचं अभिवचन आम्ही विटा शहरातल्या लोकांना दिलं होतं आणि तो आमचा अजेंडा होता, तोही आज त्यानिमित्तानं आम्ही पूर्ण करतोय. आम्ही या सर्वांच्या वतीनं एवढा मोठा निधी आणल्याबद्दल अनिल भाऊंच्या ठिकाणी मनापासून आभार मानतो.
बाबर पुढे म्हणाले, राज्य सरोवर संवर्धन योजनेअंतर्गत राज्य शासनाच्या वतीने तलावांच्या सुशोभीकरणासाठी निधी दिला जातो. राज्यातील तलाव, सरोवरे व मोठे जलाशय पर्यावरणदृष्ट्या संवर्धन करण्यासाठी राज्य शासनाने सन दोन हजार सहा ते दोन हजार सात या आर्थिक वर्षापासून ही योजना सुरू केली आहे. ढवळेश्वर तलावासाठी सुमारे दोन कोटी अठ्ठ्याऐंशी लाख इतक्या निधीची मान्यता मिळाली आहे, तर पारे येथील दरगोबा तलावासाठी तीन कोटी एकाहत्तर लाख इतकी निधीची मान्यता मिळाली आहे. यासह आटपाडी तलावासाठी सुमारे दोन कोटी पंच्याऐंशी लाख निधी मंजूर झालाय. आपल्या मतदारसंघातील हे तिन्ही तलाव सुसज्ज आहेत. त्यांचे सुशोभीकरण झाल्यास पर्यावरणाच्या दृष्टीने त्यांचा चांगला विकास होईल, किंबहुना नागरिकांसाठी हे तलाव एक पर्यटन स्थळ बनतील असा आराखडा तयार करून त्यांचे सुशोभीकरण करण्यात येईल. विटा शहरातील नगरपालिकेच्या निवडणुकीवेळी आपण ढवळेश्वर तलावाचे सुशोभीकरण करण्याचा शब्द दिला होता. आमदार अनिलभाऊ बाबर यांनी तो शब्द पूर्ण केलाय. टेंभूचे पाणी आले, त्या पाण्याबरोबर हे तलाव आता भरले जात आहेत. त्याचा विकासाचा पुढचा टप्पा म्हणून त्याचे सुशोभीकरण करून तलावांच्या सौंदर्यात भर टाकण्याचा आपला प्रयत्न केला असल्याचे बाबर यांनी सांगितले. Ramesh Jadhav, seven star news, Vita.